मंगळवेढा येथील शनिवार पेठेत सुनेला नांदण्यास आणण्यासाठी गेल्यावर चौघुले आणि पाटील यांच्या गटात हाणामारी होऊन एका विवाहितेचा चाकूने भोसकून खून झाला आहे. या प्रकरणी जखमी झालेला एक आरोपी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात उपचार घेताना शुक्रवारी सायंकाळी मरण पावला. अंबादास नरहरी पाटील असे मयत आरोपीचे नाव आहे. तो 27 मे रोजी दुपारच्या सुमारास मंगळवेढा येथील शनिवार पेठेत त्याची सून आरती पाटील हिला नांदण्यास बोलवण्यासाठी अमोल पाटील मुलगा यांच्यासह येथे गेला होता. त्यावेळी आरतीने नांदण्यास नकार दिला. त्यामुळे रागात तिच्या पतीने म्हणजेच अमोल पाटील याने आरतीचा चाकूने भोसकून खून केला होता. या प्रकरणी मयत आरती पाटील यांची आई सोनाली चौगुले हिने दिलेल्या फिर्यादीवरून मंगळवेढा पोलिसांनी जावई अमोल पाटील, त्याचे वडील अंबादास पाटील आणि आई विमल पाटील या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. तर मारहाणीत जखमी झालेल्या अंबादास पाटील याला खासगी रुग्णालयात उपचार करून सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तो शुक्रवारी सायंकाळी मयत झाला.